नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. आजचा जो आपला विषय आहे की आजच्या धावपळीच्या जगामध्ये किंवा प्रॉपर बॅलन्स डाईट न घेतल्यामुळं आज इनफर्टिलिटीचे प्रॉब्लेम खूप वाढलेले आहे आणि इनफर्टिलिटीचे प्रॉब्लेम दोघंही त्याच्या कारणीभूत असू शकतात. एक तर पुरुषामध्ये शुक्रजंतू कमी असतील, ज्याला मी ऑलिगोस्पर्मिया म्हणतो, किंवा शुक्रजंतू अजिबात नसतील त्याला मी ॲझोस्पर्मिया म्हणतो, किंवा शुक्रजंतूची हालचाल कमी असेल त्याला मी ॲस्थेनोस्पर्मिया म्हणतो. तर असं जर काही इन्फर्टिलिटीचा तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सर्वात प्रथम काय करायला पाहिजे, कोणतं ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, त्याच्याविषयी आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा चांगल्यात चांगल्या प्रकारे प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, जर खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्या मित्रांना पाठवा, त्यांना पण कुठं कुठं प्रॉपर नॉलेज मिळणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, इन्फर्टिलिटी हा खूप कॉमन आज शब्द आपण वापरतो, कारण की आज इन्फर्टिलिटीचं डे बाय डे आपल्या समाजामध्ये प्रमाण वाढत चाललेलं आहे. जर लग्न झाल्यानंतर विदिन स्पॅन ऑफ 2 ते 3 वर्षामध्ये जर तुम्हाला मूलबाळ होत नसेल तर सर्वात प्रथम तुम्ही काय करा की IVF सेंटरला न जाता तुम्ही तुमच्या फक्त आणि फक्त सिमेनची तपासणी करा. जर धातू तपासणी जर केली, त्याच्यामध्ये फक्त बघा, जर धातूचं प्रमाण जर प्रॉपर असेल, त्याची मोटिलिटी प्रॉपर असेल, त्याचं काउंट जर प्रॉपर असेल तर मग तुम्ही IVF centre किंवा स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांची मदत घेऊ शकता. पण जर एक्झामिनेशन केल्यानंतर जर तुमच्या शुक्रजंतूमध्ये काही दोष असतील, जसे की ऑलिगोस्पर्मिया असेल किंवा ॲझोस्पर्मिया असेल किंवा ॲस्थेनोस्पर्मिया असेल, तर तुम्ही माझ्या क्लिनिकला केव्हा येऊ शकता. याच्यावर मी प्रॉपर ट्रीटमेंट देऊन तुम्हाला या समस्यापासून चांगल्यात चांगलं औषधोपचार करण्याचा चांगल्यात चांगला प्रयत्न करू शकतो. तर मित्रांनो, जास्त खर्चामध्ये न जाता सर्वात जर सोपी तपासणी असेल तर 300 रुपयामध्ये सिमेन एक्झामिनेशन होते, ती पहिले एक्झामिनेशन करा. नाही तर तुम्ही काय करता, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टरकडे जाता, तुमच्या मिसेसची फाईल बनवून घेता किंवा IVF सेंटरला जाता, एक 5-25 हजार फक्त तपासण्यामध्ये जो खर्च करता आणि शेवटी तुमचा जो म्हणजे डायग्नॉसिस होतं ते ऑलिगोस्पर्मिया किंवा ॲझोस्पर्मिया असल्यामुळं तुम्हाला कंपल्सरी तुम्हाला पुरुषाला ट्रीटमेंट घेणं अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो बघा, असं आहे की जर ऑलिगोस्पर्मिया असेल तर त्याला प्रॉपर ट्रीटमेंट आपण करू शकतो. ॲझोस्पर्मिया असेल तर त्याचं आपल्याला कारण शोधून काढावं लागेल की ॲझोस्पर्मिया काय आहे, टेस्टीज अब्सेंट आहेत का, किंवा स्पर्मॅटोजेनेसिस झिरो आहे का, किंवा हार्मोनल बॅलन्स नाही आहे, किंवा हार्मोन्स टेस्टोस्टेरॉन कमी आहेत का, TSHचं प्रमाण खूप वाढलेलं आहे का, प्रोलॅक्टिन काही कमी असतं आहे का, ह्या सगळ्या गोष्टी करणं आपल्याला महत्त्वाच्या असतात. पण जर पुरुषाच्या तपासण्या ॲज कम्पेअर टू स्त्री ह्या कमी खर्चाच्या असतात, तर तुम्ही पहिले पुरुषांची तपासणी करणं अत्यंत गरजेचं असतं. हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे.
तर अधिक खर्च न करता पहिले पुरुषांची तपासणी जर केली आणि ऑलिगोस्पर्मिया आणि आझोस्पर्मिया जर असेल तर तुम्ही माझ्या क्लिनिकला आलात तर माझ्याकडं RG flow नावाचं जे औषध आहे हे तुमचं शुक्राणूचं प्रमाण वाढण्यासाठी, काउंट वाढण्यासाठी, मोटिलिटी वाढण्यासाठी जर तुम्ही सकाळी एक संध्याकाळी एक सॅचे रोज आपला गरम पाण्यातून किंवा थंड पाण्यातून जर घेतलं तर याचे रिझल्ट तुम्हाला खूप चांगले मिळू शकतात. आणि याच्याबरोबर जर तुम्ही खरोखर तुम्हाला मी सांगतो, जर लिंबू जर टाकलं तर तुम्हाला व्हिटॅमिन सी चांगलं भेटू शकतं, कारण फोल्विक ॲसिड आणि झिंक तर याच्यामध्ये आहेच. आणि जर तुम्ही अद्रक टाकलं आणि तुमचे 2 लवंग जर त्याच्यामध्ये पिसून जर टाकल्या तर तुमचं रक्तभिसरण वाढून तुमचं स्पर्मॅटोजेनेसिस वाढण्यासाठी हे RG flow तुम्हाला मदत करू शकतं आणि शुक्राणूची जे काही आजार आहे त्याला दूर करण्यासाठी हे RG flow तुमच्या इन्फर्टिलिटी लाईफमध्ये डेफिनेटली तुम्हाला मदत करू शकतं. तर मित्रांनो, जास्त खर्च न करता पहिले तुम्ही तपासणी करा, तुमच्यामध्ये दोष असेल तर तुम्ही माझ्याकडे या, स्त्रियांमध्ये दोष असतील तर मग तुम्ही स्त्री डॉक्टरकडे जा. हे तुम्ही इतकं फक्त लक्षात ठेवा, नाहीतर अवाजवी तुमचा खर्च होऊन जातो आणि नंतर तुम्ही इतकी मोठी फाईल घेऊन माझ्या क्लिनिकला येता तेव्हा मला असं वाटतं की कुठे न कुठं तुमच्याबरोबर चूक झाली, म्हणजे चुकी झालेली आहे, तुमच्या नॉलेज नसल्यामुळं कुठे न कुठं तुम्ही याच्यामध्ये फसला आहेत असं मला जाणून येतं, म्हणून आम्ही व्हिडिओ बनवला. धन्यवाद मित्रांनो.